तीन मोफत कॅशलेस हॉस्पिटल दहा मोफत सीबीएसई स्कूल दरवर्षी शेकडो आय एस आणि आय पी एस हजारो पोलीस अधिकारी महाराष्ट्राची नव्हे तर देशाच्या प्रशासकीय व्यवस्थेत ज्या गुरूंचे सर्वाधिक शिष्य कार्यरत आहेत आणि आजही क्लास वन क्लास टू च्या पदावर शेतकऱ्याच्या कामगाराच्या कष्ट करायच्या बहुजनाच्या भीट कामाला जाणाऱ्याच्या रिक्षा चा, चालवणाऱ्याच्या हातावर पोट असणाऱ्याच्या दोन वेळच्या जेवणाची भ्रांत असणाऱ्याच्या आणि रोजंदारीवर काम करणाऱ्याच्या घरातला मुलगा आणि मुलगी

आजच्या आपल्या सापूर येथील कार्यकर्ता मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय आपल्या पक्षाचे नेते प्रकाशदादा पाटील या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आदरणीय मारुतीदा झिरडे या तालुक्याचे प्रमुख प्रकाश वेखंडे या शहराचे अध्यक्ष भगतजी व इथे बसलेल्या आमच्या महिला तालुका प्रमुख या आसनगाव ग्रामपंचायतच्या सरपंच ताई व उपस्थित सर्व शिवसैनिक सर्वांना नमस्कार जय महाराष्ट्र पहिल्यांदाच शिवसेनेत मी जरी नसलो तरी धर्मवीर आनंदगे साहेब आमच्या लहानपणी आमच्या येथे सा कोर्टामध्ये केसेस असायचे ते सदान बाबा दर्गा आणि मंचितीचा वाद असायचा त्यावेळेस आमच्या आत्यांची उपजिल्हा प्रमुख होते अशोक पाटील स्वर्गीय अशोक पाटील साहेब त्यावेळेस खल असत्यामध्ये आपली घोंगडी असते त्या घोंगडीवर बसून धर्मवीर दिघे साहेबांनी नाश्ता केलेला आहे तो माझ्या डोळ्याने बघितलेला आहे अगदी लहानपणापासूनच काम

जिल्हा परिषदेला आम्ही बघायचो का एखाद्या शाळेच्या ऍडमिशन साठी दिगे साहेब शिक्षण विभागामध्ये यायचे शिवण कडे यायचे जेव्हा दिगे साहेबांचं निधन झाल्यानंतर जिल्हा पोरका झाला अशा वेळेस माझ्या मनामध्ये आलं का आपण आता ग्रामीण जिल्ह्यात आरोग्य आणि शिक्षणाचं काम केलं पाहिजे त्याच उद्देशाने त्याच दिवसापासून जयवा ठाण्याला राहायला गेलो मी वीस बावीस वर्षापूर्वी तेव्हा लक्षात आलं का ग्रामीण भागातून आणणारा कुठलाही लोक तो कुठल्या समाजाचा आहे कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा आहे कुठल्या पक्षाचा आहे तो आपल्याकडे आलाय त्याला वाचवण्याचं काम आपण केलं पाहिजे एक छोटस उदाहरण सांगतोय माझा मित्र विक्रमगडला त्याचं हॉटेल आहे मनोजांशी म्हणून भाजपाचा कार्यकर्ता आहे आमच्याकडे दादडा रोडला एक ऍक्सिडेंट झालं होता त्या काळात आणि त्याने तिथनं पेशंट पाठवला तोही त्याच्याही पेशंट ओळखीचा होता एक कर्मचारी होता बाईकवरून पडला होता त्याचा मेंदू बाहेर आला होता त्याने तो सिव्हिल ला पाठवला सिव्हिल ला आल्यानंतर मी बघतोय त्याची परिस्थिती त्याचा मेंदू आहे तो मेंदू हाताने आतमध्ये टाकतोय सिव्हिल वाल्याने सांगितलं का तात्काळ केईएम ला गेलं पाहिजे मी तात्काळ तो पेशंट केईएम ला नेला आजही त्या पेशंटचं नाव मला माहिती नाही त्याचं गाव माहिती नाही परंतु त्या पेशंटला वाचवण्याचं काम आपण केलं कारण तो आपला माणूस आहे आपल्याकडे आलाय त्याला बरं करण्याचं काम आपण केलं या उद्देशाने ती जाऊ का बघा आणखीन सांगायला आनंद तेच काम आपले शिवसेनेचे नेते आदरणीय शिंदे साहेब करतायत शिंदे साहेबांबद्दल आजकाल आपल्याला वाटत असेल मी आज शिवसेनेत आलो पण प्रकाश दादा इतकं वजन माझं तेव्हाही शिवसेनेत होतो मी शिवसेनेत नसता नाही त्याचे किस्से आले आहेत का दोन हजार चौदा ची पालघर येथील पोटनिवडणूक होती गोळ्यांची त्यावेळेस साहेबांच्या खांद्याला खंदाला लावून लढणारा कार्यकर्ता होतो कुठल्याही अपेक्षेशिवाय साहेबांना अपेक्षा नव्हती त्यावेळेस आपण सत्तेमध्ये नव्हतो आर्थिकदृष्ट्या एकनाथ हो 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 शिंदे एकमेव माणूस पक्षात आलो होता भले कर्ज घेऊन चालवत होता दोन हजार नऊच्या अनंत परांजेची निवडणूक मी पाहिली होती का त्या निवडणुकीमध्ये स्वतःची दोन फ्लॅट होते ते फ्लॅट विकून त्यांनी निवडणूक लढली होती का अनेक किस्से साहेबांचे मी समोर पाहिलेले आहेत का व्याजाने पैसे घेऊन पक्ष चालवणारा हा लोक नेता आणि या लोक, लोक पोट पोटनिवडणूक लगेच लागल्यानंतर भरभरून आपण आपण मदत केली पाहिजे कारण लोकांसाठी काम करणारे शिंदेसाहेब होते त्यानंतर दोन हजार पंधराची ची आमची डहाणू नगरपालिका लागली जव्हार लागली आणि वाडा लागली याही नगरपंचायतीला शिंदे साहेबांना पाठिंबा देणारा हा कार्यकर्ता शिंदे साहेब माझ्या पाठीमागे ज्याप्रमाणे ठामपणे उभे होते त्याप्रमाणे मी जेव्हा दोन हजार बावीस ची जिल्हा परिषद लागली माहिती एकमेव माणूस मी होतो ज्यांनी जिल्हा परिषद सदस्य एकत्र केले आणि जिल्हा परिषद पालघरच्या जिल्हा परिषदेवर त्याच्यामध्ये सर्वात मोठा माझा होता आज आपल्याला जाहीरपणे सांग आज शाहपूरचं उदाहरण तर कृषी सभापती साहेबांचा फोन आला ताबडतोब आमच्याकडे दोन सदस्य होते ते दोन शिवसेनेचा भगवा इथे कृषी सभे सभापती पदावर लावला विक्रमगडची नगर परिषद असेल साहेबांनी सांगितलं तू लढ तिथे सतराच्या सतराशीट आपल्या शिवसेना पक्षाच्या पालघर जिल्ह्यातील जवाहर अर्बन बँक ही सर्वात मोठी बँक आहे त्या बँकेमध्ये साहेबांचा फोन आला मी झडको निलेश आपल्याला बँक आली पाहिजे मुख्यतः काय होतं प्रकारचं आपल्यात काही लोक गेले होते तिथे काय निलेशचा फॉर्म करायला सांगतात पण साहेबांचा आदेश साहेबांनी सांगितलं म्हटलं ठीक आहे सतराच्या सतराशीट म्हटलं लढूयात आता साहेब आणि गंमत सांगतोय तुम्हाला सगळ्यांना आपल्या पक्षाचे आमच्याकडचे संपर्क प्रमुख वगैरे वगैरे होते तत्कालीन तेही सगळ्यांनी पत्रक काढली शिंदे साहेबांच्या नावावर काम सांगितलं आपल्याला माहित आहे तर कुठलीही अपेक्षा घेऊन मला काल बरं एक फोन आला आमच्या एक बघितीचा साहेब तुम्ही शिवसेनेत गेले शिवसेनेत गेले आणि किती पैसे घेऊन तुम्ही गेले कारण आता लोक सांगतायत का तुमच्या वया वाटापुरती साहेबांचा फोटो असतो सगळ्या मेडिकल कॅम्पला आमचा फोटो असतो त्याचप्रमाणे माझे सख्य बंधू बोलले दिलीप तुझा बरं आहे बाबा तू तु, तू डायरेक्टसाठी व्यवसायासाठी आज दा मी आज सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या शपथ घेऊन सांगतो मी कुठल्याही अपेक्षेशिवाय कधीही शिंदे साहेबांकडे माझ्या वैयक्तिक कामासाठी नाही केलेलो प्रकाश दादा माहिती मी सांगितलं होतं दादा मला एकही रुपयाचं कामही साहेबांकडे साहेबांची इच्छा असायची पण आजूबाजूची लोक जे होते ते खूप विचित्र लोक होते त्यांचा त्रास मलाही होत होता दादा होत होता किंवा अनेक पदाधिकाऱ्यांना होत होता त्यामुळे मी कुठल्याही अपेक्षेशिवाय लढणारा कार्यकर्ता आहे आपल्याला कल्पना आहे शापूरवासियां उद्या परवा आणखी मेळावे होत असतात मेळावे होत असतात बैठका होत असतात अनेक लोकांच्या बैठका एसी हॉटेल मध्ये होत असतात किंवा इतर ठिकाणी होत असतात देश स्वतंत्र झाल्यानंतर प्रजासत्ताक दिन झाला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून आज ताग आहे तितक्या निवडणुका झाल्या कधीतरी आपण पाहिलंय का निवडून आलेल्या उमेदवारांनी आश्वासन दिलेलं पूर्ण केलंय का पराभूत जाऊ हा पराभूत झालेला उमेदवार बाजूला हॉस्पिटलच्या रूपाने जे दिला होता आश्वासन तो पूर्ण करणार हा कार्यकर्ता आहे हा साधा शिवसैनिक म्हणून सुद्धा अजरामर होणारा कार्यकर्ता आहे आपल्याला उदाहरण बघायचं असेल तर शिवसेना धर्मगुरु धर्मवीर दिगे साहेब त्यांनी धन मन धनाने दिवसरात्र समाजाची सेवा केली त्यांच्या कुटुंबातील कोण नाही आजही आपल्याला सांगायला लागत नाही का दिगे साहेब आमच्या जातीचे होते का तुमच्या होते परंतु घराघरात आज इतके वर्ष होऊन सुद्धा चोवीस पंचवीस वर्ष होऊन निधरून सुद्धा घराघरात दिघे साहेबांना दा पुतलं जातं अगदी आपला पक्ष तर पुतोय तर आपल्या पक्षाचे नेते दिगे साहेबांच्या तालम्यात वाढलेले तेही आज अठरा तास वीस तास काम करतात परंतु इतर पक्षाच्या लोकांनाही बॅनरवरती साहेबांचा फोटो लावायला लागतो आणि अशा लोकांचा आदर्श घेऊन निलेश करतो मला लोकांनी बोलले बोलले दादा बोले, दादा प्रकाश पाटील साहेब आपल्यालाही विश्वास देतो लोक काय बोलायचे ते बोलू दे परंतु आपल्याला विश्वास विश्वासाने सांगतो का तीसच्या तीस पंचायत समिती आणि पंधराच्या पंधरा जिल्हा परिषद आणण्याची शपथच घेऊन आपण आज कामाला लागतो मग नगरसेवक असतील शिवसेनेचे त्यांनी ग्रामीण भागातल्या एक एक पंचायत समिती गटाची जबाबदारी घ्या आम्हालाही एक एक दोन दोन जिल्हा परिषद गटाची जबाबदारी द्या मग ते मारुती रेड्डे असतील विखंडे असतील मलाही द्या अनेक पंचायत असतील आमचा कुठलाही कार्यकर्ता असेल एक एक दोन दोन जिल्हा परिषद पंचायत समितीच्या छोट्या छोट्या जबाबदारी द्या आणि प्रत्येकाला सांगा हा तालुका हा शिवसेनेला मानणारा तालुका आहे इथला मतदार हा शिवसेनेला बांधणारा तालुका आहे तो इतर कुठल्याही पक्षाला कधी घालत नाही हा तालुका धर्मवीर आनंदगीना बांधणारा तालुका आहे एकनाथ शिंदे साहेबांना बांधणारा तालुका आहे इथला मतदार आहे त्या मुला अजिबात काळजी करू नका माझं सांगताना जिजाऊच्या कार्यकर्त्यांना पूर्वी असायचं का आपण आठ तास व्यवसाय करा स्वतःच्या कामधंद्यासाठी आठ तास आपण आम्ही बसलेली मंडळी आम्ही तर नेते मंडळी सगळे पदाधिकारी आहोत आम्हाला तर आठ आणि चार बारा तास आजपासून पक्षाला देणे बंधनकारक आहे परंतु आपल्यातील चार तास आपण गावातील प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होऊन होण्याचं काम आपण करा माणसं जोडण्याचं काम करा एकटा जर मी माझ्या प्रवेशाने सांगतोय आपल्याला जाहीरपणे दररोज पन्नास कार्यक्रम शिवसेनेच्या नावाने निलेश तांबरे करतोय वाटणार बघत साहेब मला काय पैसे देणार साहेब काय किंवा करणार माझी जबाबदारी साहेबांनी जी जबाबदारी दिली ती पार केली पाहिजे मी आज अभिमानाने सांगतोय तीस ग्रामपंचायत मध्ये पाच जिल्ह्यामध्ये आपल्या दररोज वया वाटप होतात दररोज वीस वार्डामध्ये वया वाटप होतात दररोज तीन मेडिकल कॅम्प होतात का जेणेकरून आपल्याला प्रत्येक प्रत्येक घट घट शिवसेनेची निशाने धनुष्यमान पोहोचली पाहिजे आपल्या साहेबांचं कार्य पोहोचलं पाहिजे शिवसेनेचे कार्य पोहोचले पाहिजे हे पोहोचवण्याचं काम मी करतोय आपल्याला तर सर्वांना विनंती करतो आपण फक्त रोज पन्नास माणसं जोडण्याचं काम करा मग आपल्याला ग्रामपंचायती राहू दे पंचायत समिती राहू दे जिल्हा परिषद राहू तर, तर पुढच्या येणाऱ्या चार पाच वर्षांच्या निवडणुकीमध्ये ही खंत बेखंड साहेबांना मांडायला लागणार नाही का आम्हाला आमचा लोकप्रतिनिधी नाहीये आपल्याला आपले लोकप्रतिनिधी निर्माण करता येतील परंतु आता वेळ आपली आहे तर आपण मनापासून प्रत्येकाने काम केलं पाहिजे शिवसेनेसाठी काम केलं पाहिजे मंचावर बसलेल्या आमच्या कुठल्याही नेत्यामध्ये घटने घटनट गड़ नाही आम्ही एक दिलाने नाही सोबत सगळ्या कुटुंबाप्रमाणे सोबत आहोत त्याच्यामुळे कोणी कोणाचे काय फुकायला जाऊ नका कोणाला काय बोलू नका आणि इतर मित्र पक्षांच्या मिटिंगलाही जाऊ नका आमच्याकडं पोलीस रिपोर्ट येतो इथे पालकमंत्री आपले शिंदे साहेब असल्याने कुठलाही पदाधिकारी कोणाच्या मिटिंगला गेला तिथे काय डील होते ताबडतोब संध्याकाळपर्यंत प्रकाश पाटील साहेबांनी मला पोहोचत असतात पण कळकळीची विनंती आहे जे थापा मारणारे था त्यांच्या जा मागे जाऊ नका उद्या तुम्हाला भीती दाखवत असतील असेल मत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला भेटली होती या उमेदवाराला भेटली परंतु आम्ही सांगतोय त्या पंच्याहत्तर ना अठ्याहत्तर मध्ये पन्नास टक्के तर आपली शिवसेनेची मत आहे प्लस पंचेचाळीस हजार मत आमच्या रंजना द्यायचे विचार करा का आपण सव्वा दीड लाखाच्या पुढे आपण कोदलेलो आहोत पण मनाने कुठल्याही गोष्टीने खचू नका आपल्याबरोबर एकनाथजी साहेब आहेत या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत जे जमिनीवर राहून काम करतात तसेच प्रकाशदा जमिनीवर राहून काम करतात मारुती रेडे साहेब चोवीस तास तुमच्या सेवेसाठी उभ्या असतात त्यांचा फोन चालू असतो तालुका प्रमुख असतात त्यामुळे कोणाला काय तिकीट मिळालं कोणाला काय नाही मिळालं परंतु आपण प्रत्येक पंचायत समिती गटामध्ये एक महिला उमेदवार तयार ठेवा एक ओपन उमेदवार तयार ठेवा त्याचप्रमाणे जिल्हा परिषद मध्ये तयार ठेवा चार चार उमेदवार पाच पाच उमेदवार आपण तयार ठेवू तिकीट योग्य असलेल्या उमेदवारांना ते तिलत प्रकाशदा असतील मारुती रेड्डे साहेब असतील अजिबात नाराज होऊ नका मागाशी एक कार्यकर्ता आमचा तो अत्यंत चांगलं काम करतो ग्रामपंचायत मध्ये चांगलं काम करतो तो बोलला आपण माझ्या तिकिटाचा कस म्हटलं काळजी करू नको तिकीट हा निकष पाहून केलं जाईल का ज्या माणसाच्या पाठीमागे लोक घेते समाज घेतेच काम केलंय का ते बघितलं जाईल आपल्या पक्षामध्ये निष्ठावाना तिकीट दिलं जात आहे मला खूप वर्षापूर्वीची गोष्ट आठवते भिवंडीचे नगराध्यक्ष बनवायचे होते मदन पोवा नाही आणि त्यावेळेस अशा प्रकारे लोकांनी सांगितलं आ, का बाबा दिगे साहेबांना सांगितलं का साहेब पैसे काय लागले तर घ्या माझ्या मला आठवते चांगल्या कॉलेजला होतो मी त्यावेळेस त्या लोकांना दिगे साहेबांनी तिथे फोडून काढलं जे का शिवसेना हा पक्ष पैशाने विकला जाणार नाही पैशाने विकला जाणार काय ते आम्ही रंजनाताई किंवा हरीश भट्टे यांनी बघितलेले आहेत माझ्या या विधानसभा निवडणुकीला त्यामुळे काय काळजी करू नका आपल्यामध्ये जास्तीत जास्त प्रवेश कसे होतील त्यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्नशील राहा आपल्याला निष्ठावनानं या निवडणुकीला काय तिकीट भेटले तर पुढच्या निवडणुकीला भेटेल आपलं चालेज महत्वाचं आहे का आपल्याला उद्याला तर निवडणुका एकट्याने लढायला लागल्या तर आपल्याला तीसच्या तीस पंचायत समिती आणि पंधराच्या पंधरा जिल्हा परिषदात निवडून आणायचे कारण पुन्हा तुम्हाला बघाय कदा का माझी याची वाट बघायला नाहीये तर तुम्हाला तुमचा इथे लोकप्रिय निवडून द्यायचं आहे त्यासाठी तुम्ही प्रत्येकाने आजपासूनच कामाला काही आपल्याला विनंती करतो आम्ही तर काम करतोय मी तर सांगतोय मी साहेब असतील किंवा शिंदे साहेब असतील यांच्यासारखा कुठल्याही अमेरिकी शिवाय काम करताना कार्य करताय एकट्या शाहपूर तालुक्यामध्ये म्हणायचं गेले तर दोन हजार पंधरा पासून किमान पाचशेहून जास्त विद्यार्थी प्रचंड मध्ये नोकरीला लावलेला कार्यकर्ता आहे आम्ही बँकेला नोकरीला लावून पंचवीस पंचवीस लाख रुपये घेणार नाही आम्ही लोकांना खोटी आश्वासन देऊन त्या लोकांकडून लो पैसे घेऊन खोटे मतदान करायला सांगणार याला मतदान करा त्याला मतदान घेतले पाहिजे नाही आम्हाला विकला जाणारा विकत घेणारा कार्यकर्ता किंवा पक्ष निर्माण व्हायचा या मंचावरील कुठल्याच व्यक्तीच्या अंगाला एकही डाग नाही त्यामुळे तुम्ही काळजी करू नका आणि तुमच्याही कोणाच्या अंगाला डाग नाही फक्त लोकांपर्यंत पोहोचा रोज सिद्धेसाहेबांचे दौरे होतात रोजचे बाष्टवतार रोजच्या पोच देतात त्या प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही करा शिवसेनेचं काम घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम करा जेणेकरून स्वप्नातून उठत झोपेतून उठला तरी मतदान जाऊन त्यांनी धनुष्य बनावर मतदान दिलं पाहिजे अशा प्रकारची परिस्थिती आपण निर्माण करा आपल्याला ही लढत जरी शापूरची दिसत असली तरी सुद्धा महाराष्ट्राचं राजकारण आज चालू आहे तर आज महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लागतात अशा वेळेस आपण साहेबांच्या घरातील माणसं आहोत सर्वजण आपलं काम आहे का साहेबांना ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये यायला लागता कामाने ती संपूर्ण जबाबदारी तुम्ही आम्ही प्रत्येक शिवसैनिकांनी खांद्यावर घेतली पाहिजे एवढी विनंती करण्यासाठी आपल्यापर्यंत मी आलेलो आहे आपण काळजी करू नका मगाशी प्रकाश पाटील सरांनी सांगितलं त्याप्रमाणे सांगतोय तुम्ही सांगाल त्या एक वार मी देईन प्रकाश दत्ता मारुती धेटे साहेब देखील प्रशासनातील काम असतील त्या उद्या तलाडापासून तर तहसीलदारापर्यंत आपण जाऊन आपण जनतेची कामं समाजाची कामं करून देऊ हा आपल्याला सर्वांना विश्वास देतो आता ती वेळ नाही राहिली त्या काही लोकांनी तहसीलदार बसवले होते मग ते तहसीलदार त्यांच्या बंगल्यावर जाऊन सांगायचे तालुका अध्यक्ष कामं करायचे हे दिवस आले शिंदे साहेबांनी चांगले तहसीलदार इथे बसवलेले आहेत चांगला पोलीस इन्स्पेक्टर बसवलेले आहेत चांगले डीवायस साहेब बसलेले आहेत त्यामुळे कुठलीही काळजी करू नका हा एस पी सर आहे ते शिंदे साहेबांनी बसवलेले आणि चांगले लोक चांगले अधिकारी आपण सर्वजण ज्या पद्धतीने आज एकत्र आलोय हीच लढाई आपल्याला विजयाची लढाई करायची आहे आणि धेडे साहेबांनी सांगितलं मेळावा घ्यायला आपण सांगाल तेव्हा एक पंचवीस ते, ते तीस हजार लोकांचा शहापूर तालुक्याचा मेळावा घेऊ आणि त्यावेळेस आपले पक्षप्रमुख आदरणीय साहेबांना बोलून विश्वास देऊ का तुम्ही आमच्या तालुक्याकडे लक्ष देऊ नका तुम्ही इतर विभागाकडे महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांकडे लक्ष द्या हे जिल्हा परिषदेच्या उद्या युती झाली तर ठिकाणी नाही झाली तरी सुद्धा जबाबदारी सांगतोय या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाचे सगळे पदाधिकारी जिल्हा परिषदेवर बसतील पंचायत समितीला बसतील हा विश्वास आपण लवकरात लवकर एक मोठा मेळा साहेबांना देऊ हा आपल्याला सगळ्यांना विश्वास देतो आणि मग अशी साहेबांनी सांगितलं तसं उद्याला आपल्याला प्रत्येकाला दलाने पक्षासाठी आता काम करायचंय ही निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे अजिबात फुगवे लोक जे अभिलाषे देतील त्यांच्या मागे लागू नका हा तालुका हा शिवसेना सोडून दुसरा कुठल्याही पक्षाला मानणारा तालुका नाही आहे आणि तिथे शिवसेनेला उद्या वीस कमी पडला तर जिजाऊ आपल्या बरोबर आहे जिजाऊ ही शिवसेनेच्या बरोबरच आहे त्यामुळे उगाच कोणी गैरसमज करू नका जिजाऊ वेगळे आणि शिवसेना वेगळे ज्या दिवशी मी पक्ष प्रवेश केला मी धनुष्यबान आघात घेतला त्या दिवशी जाऊ उद्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी धनुष्यबान आघात घेतलेला आहे आणि एवढंच आपल्याला सांगतो की शिंदे साहेबांवर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे त्यामुळे उद्या काहीही गरज लागली तरी सुद्धा जो आरोग्य असेल शिक्षण असेल कुठलीही गरज असेल तरी एक कार्यकर्ता म्हणून एक शिवसैनिक म्हणून आपल्या बरोबर खांद्याला खांदा लावून आज उभा असेल हा आपल्याला सगळ्यांना विश्वास देतो आणि थांबतो पुन्हा एकदा धेटे साहेब आणि प्रकाशजी वेकंडे यांचं अभिनंदन करतो की खूप चांगल्या मेळाव्याचं त्यांनी आयोजन केलं आणि असे जर प्रत्येक तालुक्याला तालुका प्रमुख आणि जिल्ह्याला जिल्हा प्रमुख मिळाले तर माझं स्वप्न आहे आज साठ ते एकशे साठ आपल्याला आमदार करायचे हा वेळ काय दूर राहणार नाही हा विश्वास देतो आणि थांबतोय जय जय महाराज

साहेबांच्या शिबी पत्र यावेळेला बहाल करतो त्यानंतर उद्या माध्यमांचा विशेष सत्कार हा तुम्ही उभारा करते केला नाही दिनेशजी पटोळे बाळुदास शिंबोळे संजयजी जाधव गणपती गायकर जगन्नाथजी व्यापारी आणि जगनजी गायकर